आपण गावभेट दरम्यान दौऱ्यादरम्यान प्रत्येक ठिकाणी फिरत आहात पंढरपूर तालुक्यामध्ये, अ, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
प्रचंड प्रतिसाद. आता तुम्हाला जर ही गर्दी बघितली तर हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, या ठिकाणी सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत, मला आशीर्वाद देत आहेत. निश्चितपणे या सर्व लोकांना बदल पाहिजे आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही सर्व जनता माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून या मतदारसंघातून मला निवडून देतील याची मला खात्री आहे.
सोमवारी एम I D सीचा कार्यक्रम आयोजित केला जात आहे.
मला आनंद आहे ना, एम I D सीसाठी ज्या ज्या बैठका झाल्या, एम I D C मंजूर करण्यासाठी ज्या ज्या बैठका झाल्या, एम I D सीची जागा सर्वे करताना ज्या ज्या वेळेस अधिकारी आले त्या सगळ्या बैठका घेण्यासाठी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, त्या सर्वेला मी उपस्थित होतो. वास्तविक पाहता ह्या एम I D सीचं भूमिपूजन दीड वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होतं, कारण तसं तर दीड वर्षापूर्वीच जागा फिक्स झाली होती, परंतु एम I D C होत असताना भारतीय जनता पार्टीच्या लोकांनीच त्या ठिकाणी विरोध केला होता. माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुम्ही आता फडणवीस साहेबांना विचारा की बाबा दीड वर्षापूर्वी एम I D C होणार होती, पण भाजपच्या लोकांनी विरोध केल्यामुळे एम I D C झाली नाही आणि ज्या जागेवर आम्ही ठरवलं होतं त्या जागेवरच एम I D C होते. तर दीड वर्षापूर्वी जर एम I D C झाली असती तर माझ्या पंढरपूर तालुक्यातला, माझ्या मंगळवेढा तालुक्यातला एकही माझा तरुण बांधव, एक तरुण भगिनी त्या ठिकाणी नोकरीपासून वंचित राहिली नसती आणि पंढरपूरमध्ये या ठिकाणी करोड रुपयांची उलाढाल झाली असती आणि सगळ्यांचा सुला सुफला झाला असता.
बापू, तुम्ही फिरताना आम्ही तुमच्याबरोबर फिरतोय आता प- दोन तीन दिवस झाले. आम्हाला प्रकर्षानं जाणवतं की सर्वसामान्य जी माणसं आहेत तुमच्या बाजूने जास्त कल सर्वसामान्यांचा आहे.
सगळ्या सगळ्यांना माहित आहे की दिलीप धोत्रे एका शेतमजुराचा, एका गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि सगळ्या गोरगरीब जनतेला आनंद आहे की आपल्यातलं कोणतरी या ठिकाणी निवडणुकीला उभारलं. आणि निश्चितपणे अनेक दिवसाचं जे या मतदारसंघातलं स्वप्न होतं की गरीबाच्या पोराला आमदार करायचं, आता त्यांना वाटतं की बाबा आता आपल्याला संधी आली की निश्चितपणे आतापर्यंत सगळे धनदांडगे निवडून गेले, श्रीमंताची पोरं निवडून गेली आणि त्यांनी आपल्यावर दुर्लक्ष केलं. कारण गरीबाच्या पोरालाच गरीबाची जाणीव आहे. जर गरीबाला काटा मोडला तर गरीबाला रक्त येत असतं, श्रीमंताकडे डुंकूनही बघत नाही, हे त्या सगळ्या जनतेला माहित आहे. त्यामुळे निश्चितपणे मी ज्या ज्या गावामध्ये जातोय त्या ठिकाणी सर्व गोरगरीब जनता त्या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी येते.
प्रमुख मुद्दे काय असतील शेवटचा?
सगळ्यात महत्वाचं, माझ्यासमोर एकही मातब्बर उमेदवार नाही, बिनकामाचे उमेदवार आहेत, ज्यांनी कधी कामच केलं नाही, जे कधी जनतेतच मिसळले नाहीत, असे माझ्यासमोर उमेदवार आहेत. अजून उमेदवार फिक्स झाले नाहीत, त्यामुळे माझ्यासमोर अजून उमेदवारांचं चित्र स्पष्ट होणार नाही, झालेलं नाही. त्यामुळे मी आता कुणावर टीका करणार नाही, त्यांना उमेदवारी मिळू द्या आणि मग बघू. आणि कसं आहे की आता लोक हे अर्थकारणी पैसे याच्याकडे लोक बघणारी लोक नाही, जनतेला आता काम करणारा माणूस पाहिजे. तुम्ही जर माझ्या सभेला बघितलं प्रचंड गर्दी असते आणि दिलीप धोत्रे फक्त एका गाडीत येतो. मी काय माझ्याबरोबर दहा दहा पंधरा पंधरा गाड्यांचा ताप आणत नाही, मी एकटा आणि माझ्याबरोबर दोन तीन माझे सहकारी असतात.
त्यामुळे ह्याच्यावरूनच तुम्हाला कळते की जनता किती माझ्या पाठीशी आहे. मला बाहेरनं लोक आणायची गरजच नाही, कारण मला खात्री आहे की ज्या गावात दिलीप धोत्रे जाईल त्या ठिकाणी अख्खा गावच्या गाव दिलीप धोत्रेला ऐकायला येते, कारण त्यांना दिलीप धोत्रेला मतदान करायचं आहे, कारण दिलीप धोत्रेंनी काम करून दाखवलंय.